Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. एक BREAKING NEWS हाती येते. महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ, शरद पवार नरेंद्र मोदींच्या भेटीला, नेमकं कारण काय जाणून घेऊया बातमीमध्ये सविस्तर. विधानसभा निवडणुकांनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. महायुतीच्या दणक्यात विरोधी पक्षांना मोठा धक्का बसला, ज्यामुळे सत्ताधारी पक्षातील हालचालींनी जोर धरला आहे. काल उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, तर आज राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी दिल्लीला रवाना झाले. काल शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची नागपूर येथे भेट घेतली. ही भेट नेमकी कशासाठी झाली यावर अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. काहींनी हा सत्ताधारी आणि विरोधी पक्षामधील संवादाचा भाग असल्याचं म्हटलंय, तर काहींनी यामागे महत्त्वाचे राजकीय समीकरण तयार होत असल्याची शक्यता व्यक्त केली आहे. आज शरद पवार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी दिल्लीला गेले आहेत. या भेटीचा अधिकृत उद्देश साहित्य परिषदेच्या निमंत्रणासाठी असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र राजकीय वर्तुळात या भेटीमागे अन्य काही कारण असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. शरद पवार आणि नरेंद्र मोदी यांच्यातील ही भेट राज्याच्या आगामी राजकीय वाटचालीवर परिणाम करू शकते असे जाणकार मानतात. याआधी अजित पवार यांनी शरद पवार यांची भेट घेतली होती. अजित पवार यांची शरद पवार यांच्याशी चर्चा ही महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींना दिशा देण्याच्या दृष्टीने महत्त्वाची मानली जात आहे. महायुतीच्या यशानंतर विरोधकांची शक्ती कमी झाल्याने हे नवे समीकरण पुढे येत असल्याचे दिसत आहे. महायुतीने विधानसभा निवडणुकीत विरोधकांचा सुपडा साफ करत मोठे यश मिळवलं, त्यामुळे विरोधी पक्षांवर दबाव वाढला आहे. अशावेळी सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातील संवाद वाढल्याने राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तविली जात आहे. शरद पवार आणि नरेंद्र मोदी यांच्या भेटीमागे नेमके काय राजकारण दडले आहे यावर आता चर्चा रंगली आहे.
साहित्य परिषदेच्या निमंत्रणाचा मुद्दा पुढे केला जात असला तरी महाराष्ट्राच्या राजकारणावर होणाऱ्या परिणामांकडे सगळ्यांचे लक्ष आहे. महाराष्ट्राच्या राजकीय मंचावर सुरू असलेल्या या घडामोडींनी राज्यातील राजकारणाचे तापमान वाढवले आहे. उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस, शरद पवार, अजित पवार आणि narendra modi यांच्या भेटीमुळे नवीन राजकीय समीकरणे तयार होत आहेत का, हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होईल. धन्यवाद.